फलकाचे उद्घाटन माननीय खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बोलताना माननीय खासदार राजू शेट्टी यांनी एकरकमी एफ आर पी या लढ्याची विस्तृत माहिती दिली. शेतकरी बांधवांना लवकरच ऊस परिषदेची तारीख कळवतो, मोठ्या संख्येनं या असं आवाहन केलं. यावेळी जिल्हा अध्यक्ष अजित पोवार यांनी बोलताना तरुणांना आवाहन केलंय, मित्रांनो, आता गणपती झाला, डीजे समोर नाचगाणे झाले, आता बापाच्या घामाच्या दामासाठी सरकार आणि कारखानदाराच्या छाताडावर नाचण्यासाठी सज्ज व्हा, असा मंत्र दिला. कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटलांनी शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा संघटित होणं काळाची गरज आहे असे सांगितले. यावेळी माननीय खासदार राजू शेट्टी, अजित पाटील अप्पा, जिल्हाध्यक्ष युवा जिल्हा सचिव नितेश कोगनोळे, पन्हाळा तालुका अध्यक्ष बाजीराव पाटील नाना, शाखा अध्यक्ष रंगराव शिपुगडे, वसंत वरपे, विजय सावंत आणि संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनेल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसाहेब गुरड. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट बहात्तर त्र्याऐंशी सदतीस.